नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गाचे काम सुरू आहे. यातील चोकाक ते अंकलीपर्यंतच्या जमीन जाणाऱ्या ग्रामस्थांना नुकसान भरपाई म्हणून दुप्पट रक्कम मिळणार आहे. पण ही गावे वगळता अन्य 907 किलोमीटरच्या भूसंपादित क्षेत्रासाठी चौपट रक्कम लागू केली आहे. याच्या विरोधात चोकाक ते अंकलीपर्यंतच्या 48 किलोमीटरमधील ग्रामस्थांनी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली मोट बांधून चौपट नुकसान भरपाई दिल्यास भूमी अधिग्रहणला सहकार्य केले जाईल, अन्यथा त्याला तीव्र विरोध केला जाईल. यासाठी नुकताच अतिग्रे इथं भव्य मेळावा घेण्यात आला. यावेळी बोलताना माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले, नागपूर ते रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गाचे काम सध्या सुरू आहे. जवळपास 950 किलोमीटरचा हा रस्ता होणार आहे. या रस्त्यामध्ये भूमी अधिग्रहण होणाऱ्या ग्रामस्थान शेतकऱ्यांना रेडी रेकनर दराच्या चौपट रक्कम देण्याचा निर्णय घेण्यात आला होता आणि त्या पद्धतीने कार्यवाही झाली होती. जवळपास 907 किलोमीटर परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थांना रक्कमही अदा झाली. पण 2 वर्षांपूर्वी राज्यातील महाविकास आघाडी सरकारने भूमी अधिग्रहण कायद्यात दुरुस्ती करून नुकसान भरपाई चौपटऐवजी दुप्पट करण्याचा निर्णय घेतल्याने चोकाक ते अंकलीपर्यंतच्या ग्रामस्थ शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. हा कायदा लागू करू नये म्हणून माजी खासदार राजू शेट्टी यांनी प्रचंड विरोध केला होता. पण या विरोधाला झुगारून महाविकास आघाडी सरकारने कायदा लागू केला. सध्या अस्तित्वात असणाऱ्या राज्यातील महायुती सरकारने भूमी अधिग्रहण कायद्यात तात्काळ दुरुस्ती करून नुकसान भरपाई म्हणून चौपट रक्कम द्यावी अशी मागणी लावून धरली आहे. सध्या चोकाक, अतिग्रे, मानगाववाडी, हातकणंगले, मजले, तमदलगे, निमशिरगाव, जैनापूर, उमळवाड, उदगाव आणि अंकली या 48 किलोमीटरमधील भूमी अधिग्रहण युद्ध पातळीवर सुरू आहे. नुकताच भरपाईची रक्कम चौपट दिल्याशिवाय अधिग्रहण करू नये. उमळवाड ते अंकलीपर्यंत जाणारा महामार्ग हा भरावाचा न करता पिलरचा करावा लागणार असून अन्यथा सांगली शहरासह कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील 35हून अधिक गावांना महापुराचा फटका बसणार आहे. तसेच चौपदरीकरणाचा रस्ता झाल्यानंतर शेतीमाल रस्त्यावर आणण्यासाठी सर्व्हिस रोड पाईपलाईनची नुकसान भरपाई, व्यवसायांचे होणारे नुकसान भरपाईबाबत जोपर्यंत राज्य सरकार निर्णय घेत नाही तोपर्यंत एक इंचही जमीन संपादित करू देणार नसल्याचे शेतकरी आणि ग्रामस्थांनी माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली निर्णय घेतला आहे. यावेळी चिंतामणी कांबळे, माजी सैनिक तानाजी पाटील, आत्माराम बिडकर यांच्यासह अन्य शेतकऱ्यांनी मनोगत व्यक्त केले. या मेळाव्याला सावकार मदनाईक, विठ्ठल मोरे, दत्ता बिडकर, विक्रम पाटील, श्रीकांत सांगावे, जयकुमार कोले, हातकणंगले, शिरोळ तालुक्यातील शेतकरी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी चेतन कुंद्रे माझं नाव आहे. तर आत्ताच मगदूम साहेबांनी जसं सांगितलं, तर हा विषय असा आहे की साहेब, सुरुवातलं कमदलगे निमशिरगाव ही दुष्काळग्रस्त गाव आहे. तो
त्याची किंमत ही 1 लाख रुपये होती. त्यामुळे ज्या वेळेला भविष्यात आपली जमीन जाणारे असा विषय येईल, तर त्यावेळेला सर्वांनी झोन दाखले आपल्या क्षेत्राचे काढावेत, जेणेकरून
असं म्हणजे काही ठरलं आपलं काही आंदोलनाचं, तर एकाच वेळी सगळे आले पाहिजेत. त्या समन्वयकांना निरोप दिला तर त्यांनी सगळ्यांना द्यावा. अशा पद्धतीने एक व्हॉट्सअपचा ग्रुप पण एक तयार करावा. त्याच्यानंतर हातकणंगले, मजले, मांगरवाडी, स्लिम शिरगाव, जैनापूर आणि उमळवाड पण आहे. उमळवाड आणि अंकली.
साहेब, यानंतर पुढचं नाव आहे प्रकाश खिल्लारे, त्यानंतर अविनाश हुजरे. त्या दोघांनी तयार राहायचं आहे.